पूर्ण ब्रह्म नारायण देव Swami samarth Swami samarth.
सर्वप्रथम श्री Swami samarth, जय जय Swami samarth. जर स्वामींना कोणाला आपल्याकडे बोलवायचं असेल तर आपले स्वामी महाराज हे कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन त्यांना अनुभव देतात आणि त्यांच्याकडून सेवा करून घेतात, सेवा त्यांना सेवेत बोलवतात. खरंच स्वामी महाराजांची लीला अपरंपार आहे. हा अनुभव एका दादांचा आहे. चला तर मग दादांच्या शब्दात पुढे ऐकूया. दादा म्हणतात, मी माझ्या आयुष्यात जी पण श्रीमंती कमावली आहे ती सर्व स्वामी कृपेने. माझं आयुष्य हे पूर्वी छोट्या घरात होतं आणि तेव्हा आमच्याकडे काही पण मतलब अशी परिस्थिती नव्हती. तिथेच मी माझा लहानपणापासून मोठा झालो. माझे आई वडील मी लहान असतानाच देवाघरी गेले होते. तेव्हापासून मला माझ्या मावशीने सांभाळले होते. खूप कष्टाचे दिवस होते ते. दिवसभर आम्हाला खूप काम असायचं. शेळ्या मेंढ्या चारायला आम्ही जायचो. नंतर लहान होतो तेव्हा शाळेवर सुद्धा एवढं लक्ष नव्हतं. कसं तरी पास होत होतो. मी 12वीपर्यंत कसं तरी पास होत गेलो. तेव्हा आमच्या कॉलेजच्या मागे जवळच स्वामींचा मठ होता. तोपर्यंत माझी आणि स्वामींची ओळखच नव्हती. तेव्हा माझा मित्र मला रोज मठामध्ये मला न्यायचा. मला तिथे गेल्यावर सगळं टेन्शन विसरायला व्हायचं. मला खूप छान वाटायचं. पण माझ्या आयुष्यात तो मित्र कदाचित स्वामींनीच पाठवला असेल. आता मला हे कळतंय, कारण याआधी तर मला स्वामींबद्दल काहीच माहिती नव्हतं ना कुणास ठाऊक. पण माझं अभ्यासात पण मन लागत गेलं. अभ्यास करावासा वाटायचा. या अगोदर मी फक्त काटावर पास होणारा पोरगा. मला चक्क 12वीमध्ये 70% पडले. सगळ्यांना तर आश्चर्य वाटले की चमत्कार झाला तरी कसा. तेव्हापासून खरी माझ्या आयुष्याला सुरुवात झालेली होती. स्वामी कृपेने सर्व चांगलं घडत गेलं. पुढे मला नोकरीही मिळाली, माझं लग्नही झालं आणि माझ्या मावशीला आता मीच सांभाळतो, कारण तीच आई आहे माझी. कारण तेव्हा स्वामींनी माझा हात पकडला होता म्हणून मी आतापर्यंत इथपर्यंत आलो. खरंच स्वामींचे मनापासून खूप खूप आभार. तर हा आजचा तुम्हाला दादांचा अनुभव कसा वाटला नक्कीच सांगा. भेटूया आपण, तोपर्यंत अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.